संपूर्ण महाराष्ट्रासह सोलापुरात पावसाचा धुमाकूळ सुरू आहे. मुंबई, पुणे, नांदेडमध्ये पावसानं हाहाकार माजवला आहे. सोलापुरात देखील पावसामुळे नदी, नाले, ओढे तुडुंब भरून वाहत आहेत. बार्शी तालुक्यात तर भोगावती नदीला पूर येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. भोगावती नदी परिसरातील ही एक्सक्लुझिव्ह दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. बार्शी तालुक्यात मागील 8 दिवसांपासून पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. या पावसामुळे तालुक्यातील नदी, ओढे, नाले तुडुंब भरले आहेत. वैराग परिसरातून वाहणारी भोगावती नदीची पाणी पातळी वाढली आहे. हे पाणी आता नदीच्या बाजूला असणाऱ्या शेतात घुसू लागलं आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठं नुकसान होत आहे. बार्शी तालुक्यात मागील 18 दिवसात 163 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर वैराग जवळील जवळगाव मध्यम लघु प्रकल्प भरल्याने प्रकल्प ओव्हरफ्लो झाला आहे. पावसाच्या या धुमाकुळामुळे शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांची उडीद, मूग पिकाची कापणी खोळंबली आहे.